श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी आणि या दिवशी आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी प्रत्येक आईने हा एक खास चमत्कारिक उपाय करायचा आहे की ज्यामुळे मुलांच्यावरती तुमच्या जी काही संकट असतील, संकट म्हणजे काय तर मुलं जर ऐकत नसतील, खूप चिडचिड करत असतील, त्यांना सतत नजरबाधा होत असेल, एखादा जे आपण म्हणतो की ग्रह मुलांचा जर खराब असेल, नऊ ग्रहांपैकी एखादा जरी ग्रह खराब असेल आणि त्यामुळं जर मुलांच्या प्रगतीमध्ये सतत अडत अडचणी आणि अडथळे येत असतील, ते सर्व अडचणी, बाधा, इडा, पीडा, संकट हे सर्व दूर होतात. मुलांचे सर्व प्रकारचे विघ्न, कष्ट हे दूर होतात आणि मुलांची चहूबाजूने प्रगती व्हायला देखील सुरुवात ही होत असते. गोपाळ बाळकृष्ण हे पृथ्वीचे पालन करणारे आहेत. म्हणजे आपण ज्यावेळी मनुष्य जन्म घेतो त्यावेळी आपल्याला पालन पोषण करण्याची जबाबदारी ही श्रीहरी कृष्णांकडे असते आणि श्रीहरी कृष्णांचाच अवतार आहे बाला गोपाळ अवतार. तर या दिवशी बाळगोपाळांची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असते, तर प्रत्येक आईने या बाळगोपाळाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे पंचामृताने, दुधाने, जशी तुमची परिस्थिती असेल त्या पद्धतीने आपल्याला अभिषेक घालणं गरजेचं आहे. ज्यावेळी अभिषेक चालू असेल, सुरू असेल त्यावेळी आपल्याला पुरुषसूक्त म्हणायचं आहे. म्हणता येत नसेल तर मोबाईलवरती यूट्यूबला लावून दिलं तर देखील चालेल, मात्र अभिषेक नक्कीच पुरुषसूक्त ऐकत किंवा म्हणत हा करायचा असतो. आणि नंतर ते जे तीर्थ आहे ते तीर्थ आपल्या मुलांना द्यायचं की ज्यामुळे त्यांचे सर्व प्रकारचे जे विघ्न आहेत, बाधा आहेत ते दूर होतात. त्याचसोबत मुलं जर तुमची अभ्यास करत नसतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांना जर यश भेटत नसेल तर या दिवशी आपल्याला प्रत्येक आईला एक काम करायचं आहे, ते म्हणजे तुळशीची पानं जी आहेत ते मंजिरी सहित, एक तरी मंजिरी हवी आहे. नुसतंच तुळशीचं पान अर्पण करायचं नाही, तर मंजिरी सहित तुळशीची जी मंजुळा असते, जी मंजिरी असते त्याच्यासोबतच आपल्याला तुळशीची पानं घ्यायची आहेत. आणि ही जी पानं आहेत ती श्रीहरींना म्हणजेच गोपाळ बाळकृष्णाला अर्पण करायची आहेत. त्याचसोबत खडी साखरेचा किंवा पेढ्यांचा किंवा बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सगळ्यात श्रेष्ठ जो नैवेद्य असतो तो लोण्याचा असतो. या दिवशी लोण्याचा नैवेद्य दाखवतात आणि लोण्याच्या नैवेद्यामध्येच आपल्याला एक तुळशीचं पान देखील ठेवायचं आहे. आणि गोपाळ बाळकृष्ण जे आहेत त्यांच्याजवळ मंजेरी सहित एक तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं आहे. हे ठेवल्यानंतर आपल्याला जप करायचा आहे. म्हणजे नैवेद्य दाखवून झाल्यानंतर पहिल्यांदा अभिषेक करायचा, ते अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते आपल्या मुलांना द्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही हे तीर्थ आपल्या पतीला देखील देऊ शकता. भाऊ असेल, बहीण असेल, त्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतील तर त्यांना देखील देऊ शकता. कारण जी बहीण असते ती देखील आईचंच एक स्वरूप असते. त्यामुळे बहिणीने जरी हा उपाय आपल्या भावंडांच्यासाठी केला तर देखील खूप छान अनुभव याचा येतोच येतो. तर अभिषेक झाल्यानंतर गोपाळ बाळकृष्णांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर त्यांची आरती करायची आहे. मात्र ज्यावेळी तुम्ही अभिषेक कराल त्यावेळी आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे स्वतःला देखील, आणि एक पाट ठेवायचा आहे आणि त्या पाटावरती प्लेट ठेवून त्या प्लेटमध्ये गोपाळ बाळकृष्णांची मूर्ती ठेवून त्याला अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक पूर्ण झाल्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा, त्यानंतर आरती करायची. आरती करून झाल्यानंतर आता ज्यावेळी आपण नैवेद्य दाखवणार असू त्याच वेळी आपल्याला गोपाळ बाळकृष्णांना हळद, कुंकू, अक्षदा, फूल हे सर्व अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला मंजिरी असलेलं तुळशीचं पान देखील अर्पण करायचं आहे. लोण्याचा आणि तुळशीच्या पानांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. काही कारणास्तव तुमची परिस्थिती तशी नसेल की लोण्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकत नसाल तर अशा वेळी तुम्ही खडी साखरेचा किंवा बुंदीच्या लाडवांचा किंवा पेढ्यांचा जरी नैवेद्य दाखवला तरी देखील चालतं. तर हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलांच्यासाठी थोडासा जप करायचा आहे. ओम भगवते वासुदेवाय हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम भगवते वासुदेवाय किंवा श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णाय नमः हा आपल्याला मंत्र म्हणणं गरजेचं आहे. एकशे आठ वेळा किंवा अकरा माळी हा जप करायचा आहे. हा जप करत असताना आपल्या हातामध्ये तुळशीचं एक पान घ्यायचं आहे. मूल जर तुम्हाला एक असेल तर तुम्ही एक पान घ्यायचं आहे. तुम्हाला मुलं दोन असतील तर तुम्ही दोन पानं घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये किती मुलं आहेत, तुम्हाला वैयक्तिक किती मुलं आहेत, दोन असतील, तीन असतील, चार असतील, एक असेल, त्या पद्धतीने आपल्याला तुळशीची पानं हातामध्ये घ्यायची आहेत, उजव्या हातामध्ये घ्यायची आणि नंतर हा जप पूर्ण करायचा. हा जप पूर्ण झाल्यानंतर आपल्याला गोपाळ बाळकृष्णांना नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे जे पान तुम्ही हातामध्ये घेतलेलं ते गोपाळ बाळकृष्णांच्या पायाजवळ ठेवायचं आहे. हे ठेवल्यानंतर एक तास दीड तास ती पानं तशीच त्यांच्या समोर ठेवायची आहेत किंवा त्यांच्या पायाजवळ देखील तुम्ही ठेवू शकता किंवा डोक्यावरती देखील अर्पण करू शकता. सर्वश्रेष्ठ पायाजवळ ठेवणं असतं. तसं जर करू शकत नसाल तर तुम्ही त्यांच्या डोक्यावरती अर्पण करू शकता ही पानं. आणि नंतर उद्या संध्याकाळी, उद्या दिवसभर सकाळची तुम्ही ही सेवा करायची आहे. जर तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्ही ही सेवा संध्याकाळी करायची आहे.
संध्याकाळी सेवा करणार असाल तर ही पानं कमीत कमी तीन तास तरी गोपाळ बाळकृष्णांच्या जवळच राहू द्यायची आहेत. सकाळची केली तर तुम्ही संध्याकाळी ही पानं आपल्या मुलांना खाऊ खायला द्यायची आहेत. एखाद्या पदार्थामधून द्या किंवा अशीच द्या, पण खायला द्या मुलांना. आणि संध्याकाळचा उपाय हा उपाय जर तुम्ही केलात तर तीन तास तरी राहिली पाहिजेत आणि नंतर आपल्या मुलांना ही पानं खायला द्यायची आहेत की ज्यामुळे सर्व प्रकारचे विघ्न, बाधा, कष्ट हे दूर होतात आणि चहूबाजूंनी मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्यांच्या प्रगतीमध्ये जे काही इडापिडा अडथळे असतील ते सर्वपणे नाहीसे होतात. त्यांच्या आयुष्याला एक चांगली गती मिळायलाही सुरुवात होते. मुलगा तुमचा लहान असो, मोठा असो, वयस्कर जरी मुलगा असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की प्रत्येक आईने आपला मुलगा लहान असो किंवा म्हातारा असो त्याच्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याच्या आयुष्यामध्ये सगळं काही शुभ घडावं याच्यासाठी हा उपाय करायचा आहे. मुलाबाळांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. तुमची मुलगी जर लांब असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. नंतर दोन तीन दिवसांनी तिच्याजवळ तुळशीची पानं पाठवलीत तरी देखील चालतात. आणि ही जी तुळशीची पानं आहेत ती तीन महिन्यामध्ये जरी तुमच्या मुलांपर्यंत पोहोचलीत तरी देखील चालतात. मात्र हा जो उपाय आहे तो उद्या करणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. अतिशय चमत्कारिक आणि प्रभावी उपाय आहे जो प्रत्येक आईने केलाच पाहिजे. आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर नक्कीच करा. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.